पानचिंचोली येथील विकास सार्वजनिक वाचनालयाने वाचन संकल्प महाराष्ट्राच्या उपक्रमांतर्गत वाचन पंधरवाडा साजरा केला. या निमित्ताने ग्रंथ प्रदर्शन, सामूहिक वाचन, वाचन कौशल्य कार्यशाळा, वाचन संवाद, पुस्तक परीक्षण व कथन स्पर्धा तसेच सभा यासारख्या उपक्रमांचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रमाचे उद्घाटन ज्येष्ठ पत्रकार सत्यप्रकाश होळीकर यांच्या हस्ते झाले. प्रमुख पाहुण्यांमध्ये सरपंच गीतांजलीताई हनुमंते आणि अन्य मान्यवर उपस्थित होते. वाचनालयाच्या सचिव BM Jadhav यांनी प्रास्ताविक करत शासनाच्या वाचन संस्कृती विषयक धोरणांची माहिती दिली. कार्यक्रमात सत्यप्रकाश होळीकर यांनी वाचन संस्कृतीच्या जपणुकीचे महत्त्व अधोरेखित केले, तर अध्यक्ष विक्रम पाटील यांनी ग्रंथसंपदेचा लाभ घेण्यासाठी जास्तीत जास्त वाचकांनी सहभाग घेण्याचे आवाहन केले. या उपक्रमासाठी ग्रंथपाल सोनाली कोथिंबीर व त्यांच्या सहकाऱ्यांनी परिश्रम घेतले. गावातील नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली. निलंगा प्रतिनिधी.
वाचन संस्कृती वाढवण्यासाठी जे समाजातील विविध वयोगट आहे, त्या सर्व वयोगटासाठी आम्ही वेगवेगळे ग्रंथ या ठिकाणी उपलब्ध करून देतो. त्याच्यामध्ये बालवाचक आहेत, तरुण वाचक आहेत, स्पर्धा परीक्षेचे वाचक आहेत, महिला वाचक आहेत, शेतीविषयक शेतकऱ्यांचं सदर या ठिकाणी चालवलं जातं आणि या सर्वासाठी ग्रामीण व्यवस्थेमधलं हे वाचनालय असल्यामुळं सकाळी 7 ते 10 ही वेळ आम्ही मुद्दाम म्हणून वाचनालयाची ठेवलेली आहे. वाचकापर्यंत ग्रंथालय पोहोचावं यासाठी आम्ही सार्वजनिक दौंडीच्या माध्यमातून प्रयत्न केलेले आहेत. प्रत्येक शाळेमध्ये आमचे ग्रंथपाल जाऊन तिथं जाहिरात करतात. या माध्यमातून वाचकांना नाममात्र फीस घेतली जाते आणि त्या फीसच्या माध्यमातून ते उपलब्ध ग्रंथसाठेचा वापर करावा या हेतूनं आम्ही सर्वतोपरी प्रयत्न करत आहोत. कॉलेजचे मुलं असतील त्यांच्यासाठी वेगळी व्यवस्था आहे, महिलासाठी आहे, ग्रामीणसाठी आहे, असे प्रयत्न आमचे चालू आहेत आणि इथून पुढंही अधिक याला बळकटी देण्यासाठी जास्तीत जास्त आम्ही प्रयत्न करू, कारण अनुभव असा आहे की वाचकाचं प्रमाण कमी आहे.
वाचन संस्कृती वाढवण्यासाठी सरकारतर्फे बी खूप चांगले प्रयत्न केले जात आहेत आणि या वाचनालयामार्फत ज्याच्या काही चळवळी या ठिकाणी आहेत किंवा जे जे काही त्यांच्याकडे सोयी उपलब्ध आहेत, यांचा सगळा उपयोग करून गावातील, परगावातील लोकांना, जवळील सगळ्या लोकांना या वाचनाची आवड कशी लागेल आणि वाचनासाठी उपलब्ध असलेलं माहिती त्यांना कशा मिळेल, अशा प्रकारचं या ठिकाणी या वाचनालयाच्या माध्यमातून सरकारने या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे.
जी नवतरुण पिढी आहे ती वाचनापासून दुरावली जात आहे असं बोललं जात आहे. तुम्ही एक वाचक म्हणून याकडे कसं पाहताय? काय आवाहन कराल?
नाही, ते बरोबर आहे. लोक वाचनापासून दूर जात आहेत, पण तेच वाचनाकडे लोक वळावेत म्हणून आमच्या वाचनालयातर्फे आणि सरकारतर्फे सुद्धा या ठिकाणी सगळ्या लोकांना या वाचनालयातील असलेल्या पुस्तकाची, वाचण्यामार्फत असलेल्या सोयीची माहिती करून वाचन संस्कृती वाढवण्याचा प्रयत्न वाचनालयातर्फे या ठिकाणी आम्ही करत आहोत.